अमरावतीमधील एका घरामध्ये लाखोचा अवैध गुटखा माल साठवून ठेवल्याची गुप्त माहिती पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्या विशेष पथकाला मिळताच 29 मे रोजी दुपारी पोलिसांनी अचानक पॅराडाईज कॉलनी येथे धाड टाकली. पोलिसांनी पॅराडाईज कॉलनी येथे राहणारा 32 वर्षीय आरोपी मोहम्मद असीम रजा मोहम्मद इद्रिस याच्या पॅराडाईज कॉलनी येथील घरातून 10,81,520 रुपयाचा अवैध गुटखा जप्त करण्यात आला. घटनास्थळी अन्न व औषधी विभागाचे अधिकारी भाऊराव चव्हाण यांना बोलावून पंचनामा करण्यात आला. सुगंधित पान मसाल्यासह गुटखा आरोपी मोहम्मद असीम याला ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्याविरुद्ध गाडगेनगर पोलिसांनी कार्यवाही करून ताब्यात घेण्यात आले. ही कार्यवाही पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्या आदेशाने विशेष पथकामधील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज चक्रे, पोलीस कर्मचारी सूरज चव्हाण, राजिक यांच्यासह निखिल यांनी केली. आरोपी मोहम्मद आसिफ मोहम्मद इद्रिस याला यापूर्वी सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले होते. अमरावती शहरामध्ये अवैध 10,81,000चा गुटख्यासह आरोपीला ताब्यात घेऊन पोलीस आयुक्तालयाने व त्यांच्या पथकाने पुन्हा आता भरीव कामगिरी बजावली आहे.
गुप्त माहितीच्या आधारे श्री पंकज कुमार विनय चक्रे साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक, विशेष पथक अमरावती शहर व सोबत त्यांचा स्टाफ आणि तसेच श्रीमती पूजा खांडेकर मॅडम व प्रोबेशनरी उपनिरीक्षक सचिन माकोडे, गाडगेनगर पोलीस स्टेशन यांच्या पथकासमवेत मोहम्मद असीम रजा मोहम्मद इद्रिस यांची राहते घरी मस्जिदजवळ VMV road, Paradise colony, Amravati येथे दुपारी 1 वाजताच्या सुमारास धाड टाकून त्यांच्या घरातील 2 खोल्यांमधून प्रतिबंधित अन्नपदार्थाचा साठा 10,81,520 रुपये किमतीचा, ज्यामध्ये नजर 9000, नजर 1000, जॅकपॉट 777, नागपुरी प्रीमियम, माझी पान मसाला, नजर प्रीमियम गुटखा छोटी व मोठी अशा प्रकारचे हॉट पान मसाला, H5 सुगंधित तंबाखू, बाजीराव पान मसाला, पानपराग प्रीमियम पान मसाला, पानपराग सुप्रीम पान मसाला व पान बहार पान मसाला अशा गुटखा, पान मसाला व सुगंधित तंबाखू यांचा समावेश असलेला हा एकूण साठा जप्त करून त्या प्रत्येक साठ्यातील एक एक पॅकेट अन्न विश्लेषक यांच्याकडे म्हणजे नमुना पाठवण्यासाठी घेऊन उर्वरित साठा जप्त करून अन्न व औषध प्रशासन अमरावती कार्यालयामध्ये आणून ठेवलेला आहे पुढील आदेशापर्यंत. आणि आरोपी मोहम्मद आसिम रजा मोहम्मद इद्रिस यांच्या विरुद्ध भादवीचे कलम 188, 272, 273, 269, 70 व अन्न सुरक्षा मानके कायद्याचे कलम 59 अंतर्गत फिर्याद दाखल करण्यात येणार आहे.
विदर्भ न्यूजकरिता अजय शृंगारे यांचा वृत्तांत.